Thank you. नमस्ते. कविता, लेख, नाटक, कादंबरी, गीतलेखन अशा साहित्याच्या विविध क्षेत्रावर आणि ज्ञानपीठ या साहित्यातील सर्वोच्च पुरस्कारावर आपल्या नावाची स्वतंत्र मुद्रा उमटवणारे प्रतिभावंत उत्तुंग साहित्यिक वि. वा. शिरवाडकर उर्फ kusumagraj यांचा आज म्हणजे 27 फेब्रुवारी हा जन्मदिवस. आपण कुसुमाग्रजांच्या साहित्यिक प्रतिभेला अभिवादन करूया. मराठी भाषेला समृद्ध करणाऱ्या साहित्यिकांनी त्यांच्या तेजस्वी आणि ओजस्वी अशा शब्दकळेतून खरं तर वाचकांच्या मनामनात कायमच आनंद ज्योती प्रज्वलित केल्या आणि या तेजोमयी प्रकाशात ज्ञानाची, नव्या युगाची स्वप्न पाहण्याची आणि त्याची पूर्तता करण्याची दृष्टी दिली आणि हीच नवनिर्मितीची ज्योत सदैव आपल्या कृतीत तेवत राहू दे अशी आता आपण दीपप्रज्वलन करून प्रार्थना केली. सर्व मान्यवरांना मी विनंती करते की आपण कृपया आसनस्थ व्हावं. कुसुमाग्रजांचा जन्मदिन अर्थात 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून आपण सगळेच जण अभिमानाने साजरा करतो आणि त्या निमित्ताने आज मराठी साहित्यातील ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित वि. स. खांडेकर, वि. वा. शिरवाडकर, विंदा करंदीकर आणि भालचंद्र नेमाडे या चार लेखकांच्या साहित्यावर आधारित साहित्याची ज्ञान यात्रा हा कार्यक्रम महाराष्ट्र विधानमंडळाने आयोजित केलेला आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की सुमारे 12 कोटी जनतेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या विधान भवनात हा कार्यक्रम सादर होतोय. याचा एक विशेष आनंद, आदर, अभिमान आणि समाधान आम्हा सर्वच कलावंतांच्या मनात आहे.
महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राहुलजी नार्वेकर यांना मी विनंती करते की त्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांचं स्वागत पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन करावं. धन्यवाद. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती माननीय डॉक्टर नीलमजी गोरे यांना मी विनंती करते की त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन स्वागत करावं. धन्यवाद. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राहुलजी नार्वेकर यांना मी विनंती करते की त्यांनी महाराष्ट्र राज्य मराठी भाषा मंत्री माननीय नामदार श्री दिपकजी केसरकर यांचं स्वागत करावं. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती माननीय डॉक्टर नीलमजी गोरे यांना मी विनंती करते की त्यांनी संसदीय कार्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील यांचं स्वागत करावं. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राहुलजी नार्वेकर यांना मी विनंती करते की त्यांनी महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते माननीय नामदार श्री अंबादासजी दानवे यांचं स्वागत करावं. धन्यवाद. आज इथे सादर होणाऱ्या साहित्याची ज्ञानयात्रा या कार्यक्रमाचं संयोजन उत्तमोत्तम कार्यक्रमांचं आयोजन करणाऱ्या मिती क्रिएशन्सने केलेलं आहे. मिती क्रिएशन्सच्या संचालिका, सुप्रसिद्ध निवेदिका आणि लेखिका उत्तराताई मोने यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांना विनंती करते की त्यांनी सर्व कलाकारांचा म्हणजे सन्मान करावा आणि उत्तराताईंना विनंती करते की त्यांनी कार्यक्रमातील सर्व सहभागी कलावंतांच्या वतीने हा प्रातिनिधिक सन्मान स्वीकारावा. मी कार्यक्रमातील सहभागी कलावंत सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर गिरीशजी ओक, सुप्रसिद्ध अभिनेत्री लीना भागवत, लोकप्रिय गायक नचिकेत देसाई, धनश्री देशपांडे आणि अभिषेक नलावडे या सर्व कलावंतांना व्यासपीठावर आमंत्रित करते.
धन्यवाद. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती माननीय डॉक्टर नीलमजी गोरे यांना मी विनंती करते की आपण कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आज मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने, म्हणजे अर्थातच कुसुमाग्रजांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आपण या सभागृहामध्ये कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि त्यामध्ये विशेष म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त असे जे चार थोर साहित्यिक आहेत, सन्माननीय श्री वि स खांडेकर, सन्माननीय श्री विंदा करंदीकर, सन्माननीय श्री kusumagraj आणि सन्माननीय श्री भालचंद्र नेमाडे या चौघांच्या साहित्य यात्रेचा प्रवास आपण सगळ्यांच्या समोर आजच्या या कार्यक्रमामधून सादर करत आहोत. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील, विधानसभेचे माननीय अध्यक्ष राहुलजी नार्वेकर, मराठी भाषा मंत्री नामदार श्री केसरकर, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते श्री अंबादासजी दानवे, विधिमंडळाचे आपले सचिव श्री भागवत, मेथी क्रिएशन्सच्या उत्तरा मोने आणि सगळे उपस्थित असणारे कलाकार बांधवांनो आणि भगिनींनो, विधिमंडळामध्ये 27/2/2020ला मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून आपण इथे ठराव केला होता. दोन्ही सभागृहांमध्ये ठराव झालेला होता, विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये, आणि अनेक सर्वपक्षीय मान्यवरांनी त्याच्यावरती विचार मांडलेले होते आणि एक मतानी दोन्ही सभागृहांमध्ये हा ठराव मंजूर झालेला होता. आणि मी विधानसभा आणि विधान परिषदेतली भाषणं जर का आठवली तर प्रत्येकाने, म्हणजे आज प्रत्येकाला साहित्य स्वतःचं व्यक्त करण्याचा जरी संधी मिळाली नसली तरी सुद्धा आमदारांना सुद्धा साहित्याच्या संदर्भामध्ये किती आवड असते किंवा जाणीव असते त्याचंच प्रत्यंतर त्या अनेक वेळ भाषणांच्या मधून आलेलं आहे. आणि त्यामुळे एक प्रत्येकाची तळमळ आहे, प्रत्येकाची ओढ आहे आणि म्हणून मराठी भाषेच्या संदर्भात दुसरं ऐतिहासिक पाऊल आपल्या विधिमंडळात उचललं गेलं आणि ते म्हणजे सर्व शाळांच्या मध्ये मराठी भाषा अनिवार्य करण्याच्या संदर्भामध्ये आपण कायदा केला. आणि हा कायदा करत असताना मला आजही आठवत आहे की 27 तारखेलाच 2019मध्ये आपण याबद्दल विधिमंडळामध्ये प्रश्न मांडला. साहित्यिक लक्ष्मीकांत देशमुख आलेले होते आणि त्याच्या अगोदर सुद्धा 2018मध्ये सगळ्या साहित्यिकांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन मराठी भाषेच्या संदर्भात कायदा करावा अशी विनंती केलेली होती आणि त्यानंतर तो कायदा आपण स्वीकारला. त्याच्यानंतर काही बदल झाले राजकीय, परंतु ते काम नंतर उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना परत एक मताने तो कायदा मंजूर झाला. आणि त्यामुळे मला इथे सांगायचं आहे की काही प्रश्नांमध्ये राजकीय मतभेद असले तरी सुद्धा विंदा करंदीकरांची जी कविता आहे ती जनता अमर आहे, त्याच्यामध्ये एक शेवटचं वाक्य आहे की आणि जिचा आत्मा एक ती जनता अमर आहे. आणि त्यामुळे मतभेदांच्या पलीकडे जाऊन मराठी भाषिकांनी, मराठी प्रेमींनी एकत्र यावं अशा प्रकारचा हा दिवस आहे. आणि म्हणून विधिमंडळात हा कार्यक्रम आयोजित करत असताना मला अतिशय आनंद वाटतो आहे. त्याचबरोबर या सगळ्या विविध काही प्रश्न मान्य झालेले आहेत, काही अमान्य झालेत, अजून मान्य झाले नाही आहेत, प्रलंबित आहेत, त्या सगळ्यावरती आपली सगळ्यांची बांधिलकी आहेच. परंतु चांगलं काय घडलं या काही वर्षामध्ये याचा मी विचार करते, त्याला मला एक जरूर जाणवतं की समाज माध्यमांवरती मराठी भाषेचा वापर अतिशय चांगल्या प्रकारे आणि लक्षावधी लोक फेसबुकवरती, सोशल मीडियावरती आपापलं स्वतः कविता असतील, मनोगत असतील, जे काय असेल ते मांडतात आणि त्यामधून स्वतःला व्यक्त करतायत. ही एक अतिशय चांगली गोष्ट झालेली आहे, ती स्वागतार्ह आहे. त्याचबरोबर वाहिन्यांचं प्रमाण आपण पाहतो, विशेषतः वाहिन्या म्हणजे ब्रेकिंग न्यूज, पण तो इंग्लिश शब्द सोडला तर या जवळजवळ मराठी 5 मनोरंजनाच्या वाहिन्या आणि मराठी 6-7 विविध भाषिक वाहिन्या पाहिल्या आणि त्यात मराठी वाहिन्या पाहिल्या तर हजारो तरुणांना त्याच्यामध्ये रोजगार मिळालेला आहे, अनेक कलाकारांना संधी मिळालेली आहे आणि लक्षावधी प्रेक्षक या मराठी वाहिन्यांशी जोडले गेलेले आहेत, ज्याच्यामधून कोरोनासारख्या काळामध्ये सांस्कृतिक विश्वामध्ये आपण पाहिलं की नेटफ्लिक्सवरती किंवा OTTवरती M प्लॅनेट सारख्या सुद्धा मराठी प्लॅटफॉर्म तयार झालेले आहेत, ज्याच्यात अतिशय चांगले प्रयोग नाट्यक्षेत्रामध्ये, साहित्य क्षेत्रामध्ये, चित्रपट क्षेत्रामध्ये नवनवीन प्रयोग मराठी कलाकार करतायत, ही सुद्धा अतिशय चांगली गोष्ट आहे. सरकारकडून सगळ्यांचीच अपेक्षा असते. खूप अधिवेशनाचा काळ आपल्याला मिळालेला आहे, त्याच्यामध्ये अनेक प्रश्न सुटतील अशी मला आशा आहे. पण अगदी थोडक्यात 2-3 मुद्दे इथे मी मांडणं आवश्यक मला असं वाटतं की कायदा आपण केला खास करून इंग्रजी शाळांच्यामध्ये मराठी अनिवार्य करण्याचा, पण त्याच्यामध्ये मराठी भाषा शिकवणारे उत्तम शिक्षक नाही आहेत आणि त्याच्यासाठी लागणारा निधी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय त्या शाळांना उपलब्ध झाला तर मोठ्या प्रमाणामध्ये त्या शाळांवर बंधन पण आहे, कारण बाकीच्या गोष्टींवर शाळा खर्च करतात पण याच्यावर काही शाळा खर्च करत नाहीयेत. तर मराठी भाषेचे उत्तम शिक्षक असल्याशिवाय या शाळा मराठी मुलांना शिकवणार कशा? नाही तर अप्रत्यक्ष दबाव त्यांच्यावर आणला जातो आणि मराठीच्या ऐवजी जर्मन किंवा फ्रेंच घेण्यासाठी त्यांना सांगितलं जातं. आणि त्या दृष्टिकोनातून हा कायदा अंमलात आणण्यासाठी जी आर्थिक तरतूद आपल्याला करायला लागेल ती आपण करावी, अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे. दुसरं, मराठी भाषा भवन इथे उभं राहत आहे मुंबईमध्ये आणि त्या मराठी भाषा भवनामध्ये आपण अनेक कार्यालयं आणणार आहात असं मला कळलं. ठीक आहे, काय हरकत नाही, सगळी कार्यालय एकत्र येतील, पण मराठी भाषा भवनामध्ये कार्यालयातलं साहित्य वगळता बाकीच्या साहित्यासाठी सुद्धा काही जागा असली पाहिजे. त्या साहित्यासाठी चर्चा, त्या साहित्याचं लेखन, त्या साहित्याचं चिंतन, त्या साहित्याचा अभ्यास होण्यासाठी सुद्धा अवकाश कशा पद्धतीने असेल त्याच्याबद्दलचं एखादं प्रेझेंटेशन माननीय मंत्री महोदयांनी आपल्याला केलं तर ते निश्चितपणाने चांगलं होईल असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि तिसरा आणि शेवटचा मुद्दा असा की सर्व प्रकारची मराठी आपण आपली मानली पाहिजे. मी विधिमंडळात सुद्धा बघते, कोल्हापूरकडचा हेल वेगळा असतो, विदर्भातला हेल वेगळा असतो, जळगावकडची वेगळी मराठी भाषा असते, कोकणातली तर मराठी मालवणी मिश्रित जी काय असते ती कोकणातल्या लोकांनाच कळते, पण त्याच्यातला जो खाचाखोचा असतात त्या कोकणी लोकांनाच बरोबर कळतात. त्यामुळे अशा अनेक मराठी भाषेचे पैलू आहेत, मराठी भाषेचे रंग आहेत. पण मी पुण्याची आहे म्हणून सांगते की पुणेकर एवढं नक्की हळूहळू मानायला लागलेले आहेत की सर्व मराठी भाषा आपल्याच आहेत, मग त्या कुठल्याही हेलाच्या असो किंवा कशाही असो. आणि म्हणून मराठी पुण्यात जे खपतं ते सगळीकडे पोचतं. आणि या दृष्टिकोनातून एक पुणेकर म्हणून मी सांगेन की या सर्व भाषा आपल्याला एकत्र करून पुढे कशा पद्धतीने ती भाषा समजून घेता येईल. आणि दुसरं असं आहे की भाषेचा हेल वेगळा असला तरी त्याच्या मागचा काय आहे हेतू किंवा कावा म्हणणार नाही मी, पण त्याच्या मागचा अर्थ काय आहे तो बरोबर सगळ्यांना कळतो. हे पण मराठी भाषेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे mumbai पुण्यातून ह्या जे सगळे कार्यक्रम होत आहेत ते फक्त mumbai पुण्याचे नसून संपूर्ण महाराष्ट्रातले आहेत. आणि सरकारचं मला एका मुद्द्यावरती विशेष खास अभिनंदन करायचे ते म्हणजे विश्व मराठी संमेलनाबद्दल. त्यांनी विश्व मराठी साहित्य संमेलन घेऊन मला त्या ठिकाणी शिक्षक भेटले दुबईमध्ये शाळा चालवणारे, परदेशामध्ये मराठी उभं करून छत्रपती शिवाजी महाराजांचं सेंटर उभं करण्याची मनीषा बाळगणारे मराठी लोक भेटले. आणि अशाच पद्धतीने आपण विश्वात्मक देवे अशी भूमिका घेतली पाहिजे. आणि म्हणून माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिके मिळवीन अशा प्रकारचा संत ज्ञानेश्वर माऊलीने केलेला संकल्प आजच्या दिवशी व्हावा या विधिमंडळामध्ये अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करते. आणि सगळे व्यासपीठावरचे मान्यवर या ठिकाणी आले आणि आपणही सर्वांनी या कार्यक्रमाला प्रेमाचा प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी आभार मानते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद नीलमताई. यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या शुभेच्छा व्यक्त कराव्या.
मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने विधिमंडळाच्या माध्यमातून आयोजित या साहित्याची ज्ञानयात्रा या कार्यक्रमामध्ये आज मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे, आमचे सहकारी मंत्री चंद्रकांत दादा पाटील, दीपकजी केसरकर, विरोधी पक्षनेते श्री अंबादासजी दानवे, त्याचप्रमाणे राजेंद्रजी भागवत या ठिकाणी उपस्थित सर्व कलावंत आणि उपस्थित सर्व आमदार, भगिनी आणि बंधूंनो, आज साहित्याची ज्ञानयात्रा या अतिशय चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मराठीमध्ये ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला अशा वि स खांडेकर, kusumagraj, विंदा करंदीकर आणि भालचंद्र नेमाडे या साहित्यिकांच्या साहित्यावर आपण कार्यक्रम आयोजित केला आणि मी खरोखर त्याबद्दल आपले अध्यक्ष श्री राहुल नार्वेकरजी यांचं मनापासून अभिनंदन करतो. आत्ताच नीलमताईंनी सांगितलं की मराठी मनाने आणि मराठी माणसाने नेहमी जगाचाच विचार केला आणि 12व्या शतकामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी विश्वात्मक देवाला पसायदान मागितलं आणि संपूर्ण विश्वाच्या कल्याणाची त्या ठिकाणी कामना केली. आणि हाच विचार मराठी मनाचा मराठी साहित्यात सातत्याने उमटलेला आपण बघितला. आणि म्हणूनच kusumagraj आंनी देखील सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभू अमुचाने जीवना, अशा प्रकारच्या आपल्या शब्दातनं खऱ्या अर्थानं या ठिकाणी शिव म्हणजे हे संपूर्ण विश्व आहे अशा प्रकारचा विचार हा आपल्यापर्यंत निश्चितपणे मांडला. आणि खरं तर आपण बघितलं असेल तर अखेरची कमाई यामध्ये आत्ताच्या परिस्थितीच्या संदर्भात ते असं लिहितात की मध्यरात्र उलटल्यावर शहरातील 5 पुतळे एका चौथऱ्यावर बसले आणि टिपं गाळू लागले. ज्योतिबा म्हणाले, शेवटी मी झालो फक्त माळ्यांचा. शिवाजी राजे म्हणाले, मी फक्त मराठ्यांचा. डॉक्टर आंबेडकर म्हणाले, मी फक्त बौद्धांचा. टिळक म्हणाले, मी तर फक्त चितपावन ब्राह्मणांचा. गांधीजींनी गळ्यातला गहिवर आवरला आणि ते म्हणाले, तरी तुम्ही भाग्यवान, एक एक जात जमात तरी तुमच्या पाठीशी आहे, माझ्या पाठीशी मात्र फक्त सरकारी कचेऱ्यातील भिंती आहेत. आणि खरोखर मला असं वाटतं की या एका त्यांच्या कवितेतून त्यांनी जी वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती कशा प्रकारे आपण आपल्या महापुरुषांना देखील जातीच्या भिंतीमध्ये अडकवलं हे आपल्यासमोर अतिशय स्पष्टपणे आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. खरं तर आपण ज्यावेळेस मराठीचा विचार करतो, हे खरंच आहे की मराठी ही एक अतिशय प्राचीन अशा प्रकारची भाषा आहे आणि आपल्या देशामध्ये तमिळ असेल किंवा मराठी असेल या दोन्ही भाषा यांचा जो काही आपल्याला उद्भव दिसतो किंवा यांचा जो वापर दिसतो हा अतिशय प्राचीन काळापासून होताना आपल्याला दिसतो. आणि म्हणूनच ही भाषा अनेक लोकांनी समृद्ध केली आणि आज ती समृद्ध होत होत ज्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी पोहोचलेली आहे. खरं तर अनेक वेळा आपल्यासमोर प्रश्न पडतो की आपली भाषा वाचेल का, कारण जगातल्या शेकडो भाषा या संपल्या, पण मला असं वाटतं की मराठीने इतकी आव्हानं या ठिकाणी पेलली, त्यामुळे मराठी ही संपणार नाहीच, मला असं वाटतं ती अधिक समृद्ध होत जाईल, त्याची स्वरूपं बदलतील, पण स्वरूपं बदलली तरी मराठी मला असं वाटतं की त्याचा जो काही एक विचार आहे तो कधीच संपू शकत नाही. आणि म्हणूनच आज आपण सातत्यानं असं सांगतो की मराठी ही ज्ञानभाषा झाली पाहिजे, ती व्यवहार भाषा झाली पाहिजे, ती रोजगार भाषा झाली पाहिजे. अशा सगळ्या पद्धतीनं ज्यावेळेस आपण मराठीचा विचार करू त्यावेळी निश्चितपणे मराठीसारखी आपली भाषा ही अधिक समृद्ध होत जाईल. आज मला अतिशय आनंद वाटतो की आपल्या पंतप्रधानांनी नवीन शैक्षणिक धोरण जे आणलं, या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये निश्चितपणे उच्च आणि तंत्र शिक्षण देखील मराठीतनं आता आपल्याला घेता येणार आहे, त्याची सुरुवात देखील आपण केली आहे. वैद्यकीय शिक्षण देखील आपल्याला मराठीतून घेता येणार आहे. शेवटी भाषेशी जो संबंध हा आमच्या तरुणाईचा तुटत होता किंवा आमच्या जे विद्यार्थी आहे यांचा तुटत होता, तो साधारणपणे उच्च शिक्षणाकडे गेल्यानंतर तिथे जो काही इंग्रजीच इंग्रजीचा सगळा आपल्याला एक काय प्रादुर्भाव म्हणा किंवा जे काय म्हणाल तो जो आपल्याला पाहायला मिळायचा, त्याच्यामुळे हळूहळू भाषेशी आपलं नातं तुटत होतं. पण आता नव्यानं हे नातं भाषेशी जोडण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. आणि आपण बघितलं की आज जगाच्या पाठीवर सगळ्यात चांगले इंजिनियर जर्मनीतले आहेत आणि ते सगळे जर्मन भाषेत शिकले आहेत, किंवा जगातले सर्वात चांगले इलेक्ट्रॉनिक्स जपानमध्ये आहे, ते जपानी भाषेमध्ये शिकले आहेत. त्यामुळे जगामध्ये जे जे काही चांगलं आहे ते ते त्यांच्या स्वयंभाषेतनं त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि मग आम्हीच वर्षानुवर्षे एक आग्रह धरून ठेवला आणि त्यामुळे अर्थात इंग्रजी ही वैश्विक भाषा आहे, ती चांगली भाषा आहे, त्याचा विरोध असण्याचं कारण नाही आहे, पण आपल्या भाषेमध्ये त्याहीपेक्षा चांगलं आपण करू शकतो हे आपल्याला माहिती असताना देखील आपण कुठेतरी त्यात मागे राहिलो. पण आता ही नवीन दालनं या ठिकाणी उघडली आहेत आणि अर्थातच भाषाशुद्धी हे देखील महत्त्वाचं आहे, पण भाषाशुद्धीसोबत बोलीभाषा देखील तेवढीच महत्त्वाची आहे. मला असं वाटतं की जशी शुद्ध भाषा किंवा पुण्याच्या भाषेला प्रमाण भाषा म्हटलं तरी देखील खानदेशातली किंवा नागपुरातली किंवा अजून कुठली ही भाषा देखील तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे या सगळ्या बोलीभाषेतनं जो गोडवा त्या ठिकाणी तयार होतो, अर्थात तो पुण्याच्या प्रमाण भाषेतनं तो शुद्ध होतच जातो आणि आम्ही ते निलम ते मानलेलंच आहे की प्रमाण भाषा ही पुण्याचीच आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आमचा कुठला वादही नाही आहे. पण मला असं वाटतं की तरी देखील हा जो काही गोडवा आहे हा गोडवा आपल्याला अधिक वृद्धिंगत करायचा आहे. आणि म्हणूनच शेवटी शासन जे असतं त्या शासनाचाही कुठे ना कुठे त्याला पाठिंबा असणं गरजेचं असतं. आपल्याला माहिती आहे की खऱ्या अर्थानं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मराठीला अनेक शब्द दिले. आज आपण विधानमंडळात आहोत. विधानमंडळ हा शब्द स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिलेला आहे. मी आता अर्थसंकल्प मांडणार आहे, तो अर्थसंकल्प शब्द हा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिला आहे. महापौर हा शब्द स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिला आहे. दूरदर्शन हा शब्द स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिला आहे. त्यामुळे अशा प्रकारे मला असं वाटतं की मराठीची सेवा करणारे जे लोक आहेत खरोखर त्या सगळ्यांना आज या निमित्ताने त्यांची आठवण ही आपण ठेवण्याची गरजच आहे. पण ती ठेवत असताना मराठीला ज्यांनी मोठं केलं अशी ही चारही जे आमचे साहित्यिक आहे, वि स खांडेकर असतील, कवीवर kusumagraj असतील, विंदा करंदीकर असतील किंवा भालचंद्र नेमाडे तर आता अजूनही आहेत आणि सातत्याने त्यांचा विचार ते मांडत असतात. आणि मला असं वाटतं की त्यांच्या साहित्यामध्ये अनेक वेळा आपल्याला एकूणच समाजमनाचा आरसा आपल्याला पाहायला मिळतो. हिंदूसारखी त्यांची कादंबरी ती वाचत असताना आपल्या लक्षात येतं की किती बारीक बारीक निरीक्षणं ही त्या कादंबरीतनं आपल्याला खऱ्या अर्थानं पाहायला मिळतात. त्यामुळे अशा सगळ्या या साहित्यिकांची जी ज्ञानयात्रा आहे ती या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल मी आपल्या अध्यक्षांचे अतिशय मनापासनं या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमामध्ये मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानत असताना खरं म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री महोदय याच्या आधी अतिशय सुंदर कार्यक्रम सुरू होता, तो नंतर पुन्हा होणार आहे, पण मला कदाचित वंचित राहावं लागेल कारण आपल्याला कल्पना आहे की मला बाहेरगावी जायचं आहे आणि म्हणूनच मी पहिले बोलण्याची संधी या ठिकाणी घेतली. मी त्याबद्दल आपली क्षमा देखील मागतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देवेंद्रजी.